टीव्ही टेन महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात टीव्ही टेन महाराष्ट्र चला तर पाहू मग आजच्या घडामोडी पाऊस व अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीमुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी पूर्णतः अडचणीत आला आहे एकट्या सांगली जिल्ह्यात वीस हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राचे नुकसान झाले आहे गेल्या चार पाच वर्षात सातत्याने निसर्गाची अवकृपा झाल्यामुळे द्राक्ष बागायदार शेतकरी पूर्णतः हवालदिल झाला आहे याच मुद्द्याकडे शासनाचे लक्ष विधान विधानभवनाच्या पायरीवर आज आमदार सुमनताई पाटील रोहितदादा पवार प्राजक्तदादा तनपुरे व इतर आमदारांसोबत आंदोलन केले व द्राक्ष बागायतार शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासाठी मागणी केली आमदार रोहित पवार म्हणाले की अवकाळी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची झालेल्या नुकसानीसाठी भरीव आर्थिक मदत करा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या प्रचंड नुकसानी संदर्भात त्यांचे सर्व कर्ज माफ करून एकरी लाख रुपये मदत करा द्राक्ष घेऊन पळून जाणाऱ्या व्यापाऱ्यावर कारवाई करण्यासाठी कायदा बनवावा रोहित पवार तासगाव तालुक्यासाठी धावून आल्यामुळे त्यांचे कौतुक होत आहे प्रतिनिधी टीव्ही टेन महाराष्ट्र सम्राट खर तर तासगाव कवठे महाकाळ या भागामध्ये तिथे असणाऱ्या तहसीलदारांशी आमदार ताई बोलल्या चर्चा केली युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत असताना रोहित आबा माझ्याबरोबर होते त्यांना अनेक फोन आले त्यांनी सुद्धा आपापल्या पद्धतीने तिथं विषय मांडण्याचा प्रयत्न केला पण जर पंचनामच केले जाणार नसतील तर तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय कसं मिळणार मग शेतकरी हा हवादिल झालेला आहे त्याला अडचणी खूप आहेत आणि मग अशा पद्धतीने तिथं असणाऱ्या ज्या काही बँका आहेत सहकारी बँका असतील इतर नॅशनलाईज बँका आहेत त्यांनी आता वसुलीचा तगादा लावलाय तो वसुलीचा तगादा हा कुठेतरी थांबला पाहिजे पंचनामे झाले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी एकराला एक लाख रुपये मिळाले पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे तसंच ताईंनी अजून एक विषय मांडला आहे तो म्हणजे कर्जमाफी झाली पाहिजे जर तीन वर्ष आमच्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला जर अडचण असेल नुकसान झालं असेल तर त्यांनी घेतलेलं लोन जे कर्ज आहे ते त्यांना परत फेड करता येणार नाही त्यामुळे त्या शेतकऱ्याला आणि सगळ्याच शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्याचबरोबर विमा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला मिळत नाही त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण आहेत काही महिन्याचा विषय आहे एक ऑगस्ट पासून नंतर जे काही प्रोग्राम असतो कापणीचा आणि त्याच्यामध्ये जे काही तांत्रिक अडचणीत ते मार्गी लावल्या पाहिजे तर विम्या कंपनीकडनं न्याय मिळत नाही शेतकऱ्याकडनं न्याय मिळत शेत सरकारकडनं न्याय मिळत नाही मग या शेतकऱ्याला करायचं करा काय असा प्रश्न हा आम्हा सगळ्यांना आहे आज कृषी मंत्र्यांना आम्ही भेटू मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू उपमुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू पण आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय हा मिळाला पाहिजे कवटे महाकाळ असेल तसंच सांगली भाग असेल त्याच्याचबरोबर तासगाव असेल इतरही ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यांना न्याय हा मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं आज जे नुकसान झाले आज या द्राक्षाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही जे भाव वाढत होते ते आता पडलेले आहेत आणि या द्राक्षाला कुणी एक रुपया सुद्धा देणार नसेल काढून दे। तर आणि तीन तीन लाख रुपये एकरी खर्च करून लोकांनी जर द्राक्ष काढण्याचा विचार तिथं करत असतील तर पीकच काढून टाकण्याचा विचार करत असेल तर तीन लाख एकरी खर्च झाला आणि त्याच्यावर जर तुम्ही फवारणीचा खर्च घेतला अजून इतर खर्च घेतला लेबरचा घेतला तर तो कितीतरी लाख जातो तर मी या शेतकऱ्याला न्याय मिळाला बाहेर यासाठी आम्ही सर्वजण मिळून लढणार आहोत आणि या सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की आमच्याकडे कोणी लक्ष देणार का आणि आमची द्राक्ष हे कोण घेणार जर व्यापारी घेणार नसेल तर सरकारले या द्राक्षाचा भाव करावा आणि आम्हाला न्याय द्यावा नाहीतर हेक्टरी तिथे एक लाख मदत आमच्या शेतकऱ्याला या बाबतीत झालीच पाहिजे एका एकराला एक चार लाख रुपये खर्च येते शेतकरी सरकारकडून नाही नाही मदत तर झाली बैल ना जर तुम्हाला तीन साडेतीन लाख चार लाख खर्च एकराला येत असेल आता द्राक्ष काय शेतकऱ्याचं पीक नाही का तीन वर्ष नुकसानात आहे आणि काय होतं सरकार बोलतं की आम्ही तात्काळ मदत करू आणि गेल्या वर्षीचीच मदत अजून नाही ना मिळाली आणि त्याच्याचबरोबर द्राक्ष हे वेगळं पीक धरलं जातं अरे पण हे महत्वाचं शेतकऱ्याचं पीक आहे आणि अशा सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट जर जा द्राक्षाच्या पिकाला असेल आणि त्यात नुकसान झालं तर ती तुम्ही मदत का नाही देणार पंचनामे अजिबात झालेले नाहीत तुम्ही आमदारताईंना विचारा त्यांच्या मतदारसंघामध्ये एका व्यक्तीचा सुद्धा पंचनामा या बाबतीत झाला नाही मग असा अन्याय तुम्ही का करता तिथले काही शेतकरी शेतकरी नाहीत का मग हे जे प्रयत्न कष्ट करून द्राक्ष उगवणारे शेतकरी शेतकरी नाहीत का मग त्यांच्याकडे लक्ष देण्याची जरूरत नाही का तुम्ही नाशिक भागामध्ये पंचनामा केला पण मदत किती दिली देणार आहे तसंच दुष्काळी भागामध्ये सुद्धा द्राक्ष काही प्रमाणात केलं जातं तिथं टँकरला तुम्ही पैसे देणार आहे का पवार साहेब नेहमी नेहमी जेव्हा दुष्काळ पडायचा तेव्हा अशा फळबागाच्या शेतकऱ्याला तिथं टँकर नाही तर पाणी देण्यासाठी मदत करायचे पण या सरकारमध्ये त्या बाबतीतलं कुणी चर्चा सुद्धा करत नाही मग हे सरकार गेल्या वर्षीचाच पैसा देणार नसेल तर यंदा तुम्ही पंचनामे काही ठिकाणी केलेत काही ठिकाणी केले नाहीत अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला आठशे किलोमीटर चालत असताना सांगितलं की पंचनामे झाले नाही पण अधिवेशनात म्हणतात की झालेत आणि मग शेतकरी खोटं बोलतोय का गरीब कधी खोटं बोलत नसतो नेता खोटा बोलू शकतो सत्तेतले लोक खोटे बोलू शकतात त्यामुळे या सरकारने खोटं न बोलता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे नाही आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहेच त्याच्यावर चर्चा झालीच बाल तुम्ही जर काल बघितलं तर दीड वाजेपर्यंत चर्चा चालू रोज तुम्ही दीड वाजेपर्यंत ठेवा ना आणि त्याच्यात शेतकऱ्याचा विषय घ्या मंत्र्यांना काय थांबता येत नाही का अनेक लोकांनी नेत्यांनी जेवणं ठेवली जेवणं कॅन्सल करा आणि चर्चेला बसा तिथे एक मंत्री असतो पुढे आम्ही फक्त भाषण करतो आणि एकच मंत्री ऐकणार असेल तर सरकार पण हे मुद्दे कळणार आहेत का आम्ही काय मांडतो आता हा विषय कितीतरी दिवस ताई मांडण्याचा प्रयत्न करत आहे पण त्याच्याकडे लक्षच जात नाही सरकार बोलायलाच तयार नाही शेतकऱ्याचा कुठला विषय या सरकारने मार्गी लावलाय चर्चा झाली का एनडीआरएफ नॉर्मच्या चारपट मदत ही शेतकऱ्या द्यावी असं आम्ही म्हणतोय पण हे सरकार काय म्हणतं आम्ही तीन हेक्टर केलं तीन हेक्टर आज तीन हेक्टर जमीन आहे का शेतकऱ्याकडे या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं कोणाकडे एक हेक्टर आहे अर्धा हेक्टर आहे दीड हेक्टर आहे मग तुम्ही तीन हेक्टर म्हणजे फसवत आहे शेतकऱ्याला तीन हेक्टर म्हणजे साडेआठ हजार जिरायत भागाला इंटू तीन हेक्टर आणि पण तीन हेक्टर जमीनच नसेल तर शेतकऱ्याला मदत कशी त्याच्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला चारपट मदत द्या एक हेक्टर असेल तर आठ हजार गुणिले चार जर समजा दोन हेक्टर असेल तर आठ हजार गुणिले चार गुणिले दोन अशी मदत करायला काय हरकत आहे स्पेशल आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आज भेटू असतील तर उपमुख्यमंत्री साहेबांना भेटतो असतील तर कृषी मंत्र्या साहेबांना भेटू असतील तर पण आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी मंत्र्याला भेटून याच्यावर थोक असा निर्णय घेण्यासाठी त्यांना विनंती करू आणि विनंतीला मान नाही दिला तर शेतकऱ्याच्या वतीने जे काय करायचं असेल आंदोलन ना असू नाही तर काही इतर गोष्टी ते शंभर टक्के आम्ही सर्वजण करू कारण आम्ही शेतकरी कष्टकरी युवांसाठी लढणारे कार्यकर्ते आहोत आमदार आहोत आम्हाला आमदारकीपेक्षा लोकांचं हित जास्त पडलेलं आहे त्यासाठी जे काय करायचं ते आम्ही सर्वजण करू मराठवाड्याच्या बाबतीत एका माजी अधिकाऱ्यांनी तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्याच अधिवेशनामध्ये एक रिपोर्ट सादर केला होता की दोन अडीच लाख शेतकरी आज आत्महत्या करण्याचा मराठवाड्यामध्ये विचार करत आहेत काय झालं त्या रिपोर्टचं झाले का त्याच्यावर चर्चा निघालं काय सोल्युशन गेलं का कुणी शेतकऱ्यापाशी आता मराठवाड्यामध्ये तशी परिस्थिती विदर्भामध्ये कदाचित ती जास्त असेल महाप्रश्न प्रश्न सरकारला नाही पडला का की फक्त विदर्भात मराठवाड्याचाच रिपोर्ट एवढं म्हणत असेल आणि विदर्भामध्ये जाऊन बघा काय पडलं नाही यांना दहा महिन्यामध्ये जर चोवीसशे आत्महत्या केल्या जात असतील त्याच्यावर तुम्ही समजून घ्या की प्रत्येक दिवशी किती आत्महत्या चालल्यात पंधरा आत्महत्या जर दिवसाला चालू असेल आणि चा त्याच्याबद्दल कुणीच चर्चा करायला तयार नसेल आणि मार्ग काढायला तयार नसेल तर यांना शेतकऱ्याचं नाही पडलं युवकांचं नाही पडलं तर पडलंय कोणाचं तर मंत्र्यांचं पडलं आणि पदाचं आणि फंडचं पडलंय बाकी काही पडलेलं नाही दादा डायरेक्ट की ज्या पद्धतीने काय ते वेगळे राजकीय कार्यक्रम त्यांना लागले असतील त्यामुळे राजकारणाला महत्व देऊन जर ते इथं थांबले असते तर ते योग्य नाही दिल्लीत जाऊन तुमचं सरकार ट्रिपल इंजिन हित आहे मोठे इंजिन तिथं बसले आणि तिथून सपोर्ट केल्याशिवाय हे इंजिन हालत नाही त्यामुळे केंद्रात जावा आरक्षणाचा जा मुद्दा केंद्रातूनच मार्गी आपण लावू शकतो त्याच्याचबरोबर शेतकऱ्याला मदत तुम्ही चाळीस तालुक्याला चाळीस तालुक्याची फाईल वर पाठवली बाकीच्या तालुक्यांचं काय का अडलंय आणि मग मग सगळ्याच तालुक्याची फाईल तिथे हे करून एनडीआरएफचा जो नॉम आहे त्या चारपट मदत कशी मिळेल हे बघा तुम्ही जर बघितलं तर आता काही राज्यांना मोठे मोठे प्रोजेक्ट केंद्र सरकारने दिले त्यात महाराष्ट्राचं नाव नव्हतं मग काय करताय ट्रिपल इंजिनचं काय करताय भाजपच्या सरकारचं मुद्दामून केंद्रातले लोक गुजरातला महत्व आहेत आणि महाराष्ट्राचं महत्व कमी केलं जात आहे महा अस्मितेचा विषय नाही का मराठी अस्मिता आपल्यात नाही का मराठी धर्म कुठं गेला तर अशा पद्धतीने मराठी लोक जे काही नेते आहेत आज सत्तेत आहेत दा त्यांना जर जा गुजरातचं जास्त पडलं महाराष्ट्राचं पडलं नसेल तर त्यासाठी प्रयत्न करा ना, ना त्यासाठी तुम्हाला निवडून दिले आणि मग सत्ता बदल जर तुम्ही महाराष्ट्रासाठी केला असेल तर कुठं गेलं महाराष्ट्राचं हित नुसतं रोड करून होत नसतं आपल्याला मोठे प्रोजेक्ट आणणं महत्व नोकरी देणं महत्वाचं आहे पण हे सरकार झोपलेलं सरकार आहे आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने अधिवेशन हे मुंबईत घेतलं जातं नागपूरला घेतलं जातं थोड्या दिवसांनी हे अहमदाबादमध्ये सुद्धा घेतलं जाईल असं हे भाजप सरकार काम करते महाराष्ट्राचं पडलं नाही पण गुजरातला शंभर टक्के भाजपला पडलंय असं आमचं सगळ्यांचं मत आहे आरक्षणासंदर्भात आम्ही सत्ताधारांनी दिले नाही मुख्यमंत्र्यांनी दिले नाही आता डिसेंबर पर्यंत सांगा तुम्ही काय केलं तुमचा संपला खरं चोवीस तारीख का धरली हेच आम्हाला माहित नाही अधिवेशन जर वीस बावीस तारखेला संपणार असेल तर मग तुम्ही तारीख देताना वीस बावीसचीच द्या मध्ये मुख्यमंत्री साहेब बोलत असताना अधिवेशनातच त्यांनी एखादी घोषणा केली असती आमच्या सगळ्यांचं काय मत आहे की चार वेळा हा विषय आरक्षणाचा कोर्टात गेला कोर्टात जाऊन शेवटचं म्हणजे आता नजीकच्या काळामध्ये गायकवाड आयोग हे लेटेस्ट आयोग आहे त्याच्यावर सुप्रीम कोर्टाली ताशीर ओढलेले आहेत त्याचा अभ्यास करा आणि मग मग स्पेसिफिक कंडिशन काय याचा अभ्यास करून ते आरक्षण कसं मार्गी लावता येईल हे आपल्याला कुठेतरी जातीय जनगणनेच्या मदतीने करताय आणि तेवढा वेळ नसेल एकच पर्याय राहतो केंद्र सरकार केंद्र सरकारकडे जाऊन ईडब्ल्यूएस कोटा कसा पन्नास टक्क्याच्या जा पुढं जाऊन तुम्ही दहा टक्के दिला तसं तुम्हाला आरक्षण देता येईल पण धाडच नाही ना या सरकारचं जा केंद्राकडे जाऊन बोलण्याचं त्यामुळे तुम्ही सोल्युशनवर चर्चा करा बाकी तुम्ही काय बोलू नका आमचं मत काय पाच मिनिटाचं भाषण करा पण तुम्ही आरक्षण कसं देत आहात आणि ते कोर्टात कसं टिकणार आहे ह्याच्या बोला कारण आतापर्यंत कोर्टात जाऊन नेहमी नेहमी आरक्षण कॅन्सल झालेलं आहे आणि काही सत्तेतलीच लोक कोर्टात जातात आणि तिथं जाऊन आरक्षण थांबवतात था। त्यामुळे कोर्टात टिकणारं आरक्षण हे आम्हाला सगळ्यांना मिळालेलं पाहिजे दादा दादा म्हणतायत की एमआयडीसी आहे ते राम शिंदे सांगतील त्याच ठिकाणी होणार करा ना म्हणू अजितदादा तुम्ही एमआयडीसी जर माझ्या मतदारसंघामध्ये करत असाल तर जिथं राम शिंदे म्हणत आहेत तिथंच करा फक्त विनंती आहे हजार एकराची असू द्या त्याच्याचबरोबर विनंती अशी आहे की त्याला फॉरेस्टची कुठली अडचण येऊ नये नाहीतर तुम्ही एमआयडीसी अशा ठिकाणी कराल की तिथं फक्त गोडाऊनच बांधावे लागतील आम्हाला तिथं मोठ्या मोठ्या कंपन्या आणायच्यात फॅक्टरी आणायच्यात युवांना नोकऱ्या द्यायच्यात हाताला काम द्यायचंय त्यामुळे दादा तुम्ही राजकारण करत नाही असं अनेक लोक म्हणायचे पूर्वी आज ते सिद्ध करून दाखवा की तुम्ही राजकारण करत नाही खऱ्या अर्थाने आम्ही जी जागा दाखवलेली आहे तिथं जर तुम्हाला ते योग के वाट तु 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 तुम्हा योग्य वाटत असेल तर तो उपमुख्यमंत्री आहात तुम्ही राजकारण न करणारे नेते आहात असं पूर्वी आम्ही सर्वजण म्हणायचा तर तुम्हाला सिद्ध करण्याची आता संधी मिळाली मी जर योग्य बोलत असेल तर तुम्ही योग्य बोला आणि तिथंच जागा द्या राम शिंदे जर योग्य म्हणत असेल तिथं तुम्ही द्या पण एमआयडीसी द्या पण अशी द्या की जिथं मोठ्या कंपनी येऊ शकतील आणि कुठेही हजार एकराचे कमी एमआयडीसी देऊ नका एवढीच विनंती मी अजितदादांना करतो सरकारला करतो आणि जे कोणी राजकीय हस्तक्षेप या एमआयडीसीमध्ये मतदारसंघातला करतायत त्यांना मी विनंती करतो असा निर्णय घ्यावा लागेल अधिवेशनात यायचंच नाही आमदार झाल्यानंतर रस्त्यावरच उतरावं लागेल आणि आंदोलन केल्यानंतर कुठेतरी लोकांना तरी कळेल हे सरकार काय करत नाही अधिवेशनामध्ये दे बोलून देत नाहीत आता हा द्राक्षाचा विषय प्रलंबित आहे कोण बोलतोय ह्याच्यावर झालं मुख्यमंत्री काय बोललेत का का कृषी मंत्री बोललेत का एखादा मंत्री या द्राक्षाच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतात जाऊन काय आहे हे समजून घेतलंय का बघितलं का तुम्ही टीव्हीवर नाही तर कुठेही नाही काय वेळ होता म्हणून नाशिकमध्ये मद, नागपूरमध्ये कुठल्या तरी एका शेतकऱ्याच्याकडे तुम्ही जाता आणि वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाता का खऱ्या अर्थाने जेव्हा शेतकऱ्याकडे वेळ राहिला नाही अशी परिस्थिती आहे आत्महत्या करण्याचा शेतकरी विचार करत आहे आणि तुम्ही शेतकऱ्यापैसे लोकांकडे जात नसताल आणि हवा दिल जर या सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही ठेवत असाल त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या वतीने आम्ही लढत राहू तुम्ही सत्तेसाठी लढत राहू एवढंच आम्ही सगळे इथं बोलू दादा जाणना ऐसेने जो मुख्यमंत्री हैसीएम है बार बार दिल्ली जा आंदोलन जो देखो कल डेढ़ बजे तक हम सब विधानसभा में थे वहां पे चर्चा सुनने के लिए एक मंत्री थे वो भी शायद कंप्यूटर पे कोई और चीज देख रहे थे अच्छी चीज एक बातमी देख रहे थे न्यूज देख रहे थे हमारा सबका क्या कहना है अगर हम महत्वपूर्ण विषय पर बात करते तो वहां पे मिनिमम पांच से छह मंत्री होने चाहिए मंत्री खाना खाने के लिए या जो डिनर पार्टी होते हैं उसके लिए वो जाते हैं और हम वैसे ही बात करते रहते हैं मतलब हम दीवारों से बात करने के लिए अधिवेशन में नहीं आए हम सत्ते में जो मंत्री हैं उनसे बात करने के लिए आए अगर हमारा कहना कोई सुनने ही नहीं वाला तो हम बात क्यों करें मतलब सिर्फ वीडियो के लिए करें या मतदार संघा में वीडियो भेजा हमने देखो बात की विषय खत्म वैसे नहीं होता उसको एडवर्टाइजमेंट कहते उसको सिर्फ शोषा कहते हैं उसको मूवी कहते हमको रियल इश्यूज पे बात करनी है और ये आरक्षण का विषय ये रियल इशू है उस पर बात करते होते उस पर सोल्यूशन चाहिए सिर्फ भाषण नहीं चाहिए डेवलपमेंट प्रोजेक्ट गुजरात जा रहे हैं सिर्फ रस्ते बनाने का काम कर रही है सरकार आप क्या रहे हैं बॉस अगर आप देखें एक रिपोर्ट है वो रिपोर्ट ऐसा है कि लोन लोन बैकिंग की हुई इन्वेस्टमेंट सबसे ज्यादा कौन से राज्य में आई तो सबसे ज्यादा उत्तर प्रदेश में आई 44,000 करोड़ और सबसे कम कौन से राज्य में आई तो महाराष्ट्र में आई 8,000 करोड़ मतलब 44,000 करोड़ ये उत्तर प्रदेश को जा रही है 37,000 करोड़ ये अगर गुजरात को जा रही है और महाराष्ट्र को 8,000 करोड़ आ रही है मतलब महाराष्ट्र एक नंबर का राज्य हर वक्त रहता था अभी नीचे से एक नंबर का अगर हो रहा है तो उसके बारे में बोलना चाहिए मतलब बीजेपी के सरकार ने यह कहना चाहिए कि यहां पे अगर आप देखें कि महाराष्ट्र के हित में यह सरकार विचार कर रहा है क्या गुजरात के बारे में तो महाराष्ट्र का जो बीजेपी का सरकार है वो गुजरात के बारे में ज्यादा विचार कर रही है और महाराष्ट्र के बारे में नहीं कर रही मुंबई और नागपुर में असेंबली सेशन होता है इसको लेकर आपकी क्या भूमिका है आपने अहमदाबाद का मराठी बोलो नहीं ये अधिवेशन जो हो रहा है एक तो नागपुर में क्यों होता है तो जो विदर्भा के शतकरी है या जो युवा है उनके बारे में इस अधिवेशन में बात होनी चाहिए बम्बई में जब होता है तो रेस्ट ऑफ महाराष्ट्र लेकिन यहां पे अगर आप देखें तो यहां पे विदर्भ के बारे में कोई चर्चा नहीं कर रहा और जो इंपॉर्टेंट प्रोजेक्ट है वो सब गुजरात में जा रहे हैं अभी वो अगर गुजरात में जा रहे हैं तो दैट मीन्स महाराष्ट्र के दम पे जो प्रोजेक्ट यहां पे आने चाहिए वो गुजरात पे दिए जाते हैं तो शायद अभी तीसरा अधिवेशन अहमदाबाद में हो सकता है ये बीजेपी के टाइम में तो एक अधिवेशन बंबई में एक विदर्भ में मतलब नागपुर में और तीसरा ये अहमदाबाद में होगा ऐसी परिस्थिति आ जाएगी एक आखिरी सवाल आपका